नमस्कार मंडळी, मी रोहिणी. तर आता वाजले ते संध्याकाळचे 5 आणि बाहेर चालू होता बारीक बारीक पाऊस, म्हणून मी आता ठेवलेला होता इथे चहा आणि आरूचं चालू इथे बाहेर खेळणं. तर बारीक बारीक पाऊस येत असल्यामुळे तो तिथे काठीने खेळत होता आणि इथे माझा चहा रेडी होता आणि आम्ही सगळ्यांनी इथे चहा घेतला आणि आरू बघा कसा येऊन बसला आहे जवळ. त्यानंतर आरू आणि आरूचे पप्पा गेले होते दूध घेण्यासाठी, तवर मी करते माझी तयारी. आणि इथे ते दोघं दूध घेऊन आले आणि माझी तवर झालेली होती तयारी. आणि आरू मला सांगत होता की मी हंबा पाहिला, दीदीशी गप्पा केल्या, तिथे भेटली असेल दीदी. तर आम्ही आता निघालो आहे बाहेर जाण्यासाठी, तर तुम्हाला ते व्हिडिओत पुढे कळेलच. आणि आरू बघा इथे त्याच्या पप्पांना कसं पकडून बसलेला होता मागून. तर आता आम्ही आलो आहे फिश घेण्यासाठी, कारण आरूच्या पप्पांना आज फिश खायचे होते. आणि आरू बघा इथे कसं सगळं एक्सप्लोअर करत होता. तर तो सेकंड टाईम आला होता म्हणून ते सगळं एक्सप्लोअर करत होता. आणि आता इथे घेतले आम्ही बोंबील, कारण आरूला बोंबील खूप आवडतात. त्याला ते तळून दिलं की तो खूप छान खातो. त्यानंतर आम्ही इथून निघालो आणि बघा आरू कसं गंमत पाहतोय सगळं. तर आता मी आले होते भाजी मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी. तर आज भाजीपाला खूप महाग होता. त्यानंतर माझा इथे भाजीपाला वगैरे घेऊन झाला आणि मग आम्ही निघालो आता घरी. आणि रस्त्यात आरूला दिसलं आईस्क्रीमचं दुकान. मग मी तो आज शांत बसलेला होता म्हणून त्याला आईस्क्रीम घेऊन दिली आणि तो आईस्क्रीम घेऊन डायरेक्ट गेला त्याच्या पप्पांकडे, कारण मी रस्त्यात त्याला आईस्क्रीम वगैरे देत नाही, घरी गेल्यावरच देते. तर आता आम्ही आलो होतो घरी आणि आरूने आणि मी खाल्ली ते आईस्क्रीम, कारण त्याच्या पप्पांना खायची नव्हती म्हणून त्यांनी काही खाल्ली नाही. आणि आरू बघा इथे कसं बसलेला होता, कारण त्याचे पप्पा इथे फिश मॅरिनेट करत होते. तर मला काही ते आवडत नव्हतं म्हणून त्यांनीच केलं. आणि त्यानंतर फिश मॅरिनेट होईपर्यंत त्याच्या पप्पांनी त्याला इथे खेळवलं. तर बघा त्यांची इथे कशी मस्ती चालू आहे. त्यानंतर 10 मिनटं झाले आणि आरूच्या पप्पांनी ते छान फिशला छान ते कोटिंग करून घेतलं आणि आता ते तळत होते. आणि आरू बघा त्यांच्या मध्ये मध्ये कसं करत होता. तर दोघं बापलेकांची छान रेसिपी चालू होती इथे. तुम्ही किचनमध्ये असताना तुमची मुलं अशीच मध्ये मध्ये करतात का, मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे आमचा आजचा बेत रेडी होता. मी घेतलं खिचडीवर तेल आणि मारला खिचडीवर ताव. आजचा बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आणि आरूचे पप्पा इथे त्याला सगळं ते व्यवस्थित काढून काढून देत होते. आणि बघा आरू ते कसं कोथिंबीर वगैरे लावून लावून कसं खात होता. आणि आता माझं इथे किचनचं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि आरू त्याच्या नेहमीच्या जागेवरच बसलेला होता. आणि आता तो माझं सगळं काम आवरून झाल्यामुळे मला सांगत होता की मला आता खाली उतरव. आणि मंडळी इथे आता वाजले रात्रीचे 10 वाजून 5 मिनटं आणि आरू मासे खाऊन पूर्ण सोस्तवलेला होता. आणि आता तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.